नमस्कार, मी doctor Vaishali, physiotherapist, naturopathy doctor plus counsellor, म्हणजे समुपदेशन मी करते. आणि मी असं ठरवलं आहे, वयाच्या म्हणजे आता 10 वर्ष झाले मी सिनियर सिटीजनवर जास्त काम करते. म्हणजे त्यांची समाजाने किंवा घरातल्या लोकांमुळे किंवा अजून कोणत्या कारणामुळे त्या अशा अस्वस्थ संवाद साधते. मी सॉरी ते आलेली आहे कांचनताई गोडसे यांना भेटायला. 2 दिवसापूर्वी मी यूट्यूबवर एक व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यात मला कांचनताईंबद्दल माहिती पडलं. पण मी नुसतं कांचनताईंना भेटायला न येता या संस्थेमध्ये जेवढ्या काही आई आहेत, जेवढ्या काही ताई आहेत, मी त्यांच्याशी संवाद साधायला आलेली आहे. म्हणून पहिले तर मी कांचनताई यांच्याकडे आली की 3 ते 3.5 वर्षापासून त्या इथे आहेत आणि त्यांच्या खूप मोठा मेजर ॲक्सिडेंट झाला, त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे आणि त्यांना काही काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आणि या थेरपीसोबत सोबत मी नामस्मरण त्यांच्या राशीनुसार, त्यांच्या वयानुसार, त्यांच्या व्याधीनुसार मी नामस्मरण किंवा अध्यात्माला सुद्धा माझी ही जोड मी देते. कारण म्हणतात ना, विज्ञान जिथे संपतं तिथे अध्यात्म सुरू होतं.
सुरू.
त्यांशी आत्तापर्यंत बोलले, खूप भारी वाटलं. आणि मी शंकर महाराजांची खूप मोठी भक्त आहे. माझ्या बाबांनी त्यांचे गुरु स्वामी समर्थ महाराजांना आदेश दिला असावा यांना माझ्याकडे येण्याचा, असं मला पूर्णपणे वाटतं आणि माझी पूर्णपणे हीच खात्री आहे. तर मला त्यांच्याशी बोलून स्वामींशी बोलल्यासारखं वाटलं. Thank you.
असं काहीच नाही आहे ताई.
खरंच वाटलं पण.
आता सगळं तुमची सिच्युएशन मी ऐकलेली आहे. काल सुद्धा युट्यूबवर बघितलं, आज सुद्धा आपलं बोलून चाललेलं आहे. आपल्याला डॉक्टरनी याच्यानुसार तुम्हाला फिरायला सांगितलेलं आहे पहिले, बरोबर आहे. पण आपण काय करूया की मला असं वाटत आहे की 3.5 वर्ष म्हणजे हे तुमच्यासाठी खूप झाले, खूप झाले.
अर्थातच.
आणि हे तुमचं वय नाहीये झोपून राहण्याचं, बरोबर आहे. हे वय नाही झोपून राहण्याचं. आज मी 80 वर्षाच्या आईंबद्दल जे तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे ना, आनंदी केळकर बद्दल, त्या तर 80 वर्षाचे आहेत, त्या तर एका काय 11 ट्रीटमेंटमध्येच त्या उठून चालायला लागल्या.
हो.
तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही आणि ते करावं. तुम्ही जसं बोलल्या की बाबा स्वामींनी कदाचित तिला पाठवलं असेल, त्यांचा संदेश मी फॉलो करते, तर मला असं वाटते की उद्यापासनं आपण 15 मिनिटं, 10 मिनिटं आपण चालायला सुरुवात करावी. आणि त्या आहे त्याची ओढ आहे, पण स्वामींनी कदाचित तो एक व्यक्ती सोडून 10 व्यक्तींकडे तुम्हाला जर वळायला सांगितलं असेल तर, हो की नाही?
हं. हं. हं.
जो व्यक्ती काही दिवस केलं त्यांनी आणि अशा अवस्थेत आणून टाकलं आणि त्यांनी नंतर विचारपूस सुद्धा केली नाही, तर मला तरी असं वाटतं की ती ओढ कुठेतरी तुम्हाला ती थांबवावी आणि थांबवलीच पाहिजे.
हं.
कदाचित त्या ओढमुळे तुमची प्रगती होत नसणार.
हो.
होतं असं की ज्या व्यक्तीमध्ये आपली अटॅचमेंट आहे आणि तो व्यक्ती आपला काहीही करू शकत नाही, आपल्याला कमीत कमी एक फोन सुद्धा करू शकत नाही, तर त्या व्यक्तीला त्या व्यक्तीची ओढ कशाला?
हं. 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 हं.
हो ना? जर स्वामींना तुम्हाला हेच दाखवायचं असेल, तुझं प्रारब्ध आहे, तू भोगलं आहे, पण त्या एका व्यक्तीपेक्षा तुला 10 व्यक्तीला जर सुधारवायचं असेल तर आज एवढ्या छान एज्युकेटेड आहात तुम्ही, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हे आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर तेज सुद्धा भरपूर आहे, हो की नाही?
हं. हं.
का?
हं.
कारण फक्त तुम्ही नामस्मरण करत आहात, अध्यात्माकडे पण वळले आहात. पण नुसतं विज्ञान आणि अध्यात्म हे सांगत नाही की नुसतं औषध घे आणि झोप.
हं. हो.
तू तुझी वाटचाल कर, तुझी तू ऍक्टिव्ह राहा.
हं.
तुम्ही जोपर्यंत ऍक्टिव्ह राहणार नाही तोपर्यंत तुमचं शरीर चालना देणार नाही.
हं.
आणि तुम्हाला असं वाटतं का की मी अशीच कायम झोपून राहिली पाहिजे?
नाही, अजिबात नाही.
वाटतं तुम्हाला असं? नाही ना. कुठेतरी आपल्या शरीरात एनर्जी वाढवायची आहे आणि ती एनर्जी वाढवल्यानंतर आणि पूर्ण बिलकुल पॉझिटिव्ह की बाबा मला चालता येतं, मला चालायचंच आहे, बरोबर आहे ना?
हं. हं.
मला चालायचं आहे आणि मला खूप आज जशी मी या ठिकाणी आहे अशा मला सगळ्या आई झाल्या, ताई झाल्या, जे कोणी आहेत, जे आजारी आहेत, मला त्यांची मदत करायची.
हं.
कधी कधी काय होतं ताई, विज्ञान अध्यात्म बाजूला राहतं आणि देव सांगतं तुझ्या शरीरात ती ऊर्जा आहे, तू ऍक्टिव्ह कर. आणि ऊर्जेबद्दल तर तुम्हाला माहितीच आहे.
हं. हो. हं.
तर मग सुरुवात करायची कधीपासनं?
हो, नक्कीच. आत्तापासून.
आतापासनं? अरे वा!
<laughs>
अरे वा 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 वा.
मला आज कांचनताई गोडसे तसेच इथे असलेल्या सगळ्या ताईंना भेटून खूप छान वाटलं. यूट्यूबवर मी पुन्हा पुन्हा सांगते, यूट्यूबवर मी हे सगळं व्हिडिओ बघितलेला आहे आणि आज या आणि मी सगळ्यांना आव्हान करते, मी फक्त 24 तास सुद्धा व्हायचे हा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या मी व्हिजिट केली, कांचनताईंशी बोलली, त्यांच्या सगळ्या समस्यांना मी विचारपूस केली, त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय नाही. तसंच सगळ्यांना आव्हान मी करते, मी वैशाली आव्हान करते की आपण सगळ्यांनी या शांतिवनला येऊन एकदा तरी व्हिजिट करा, सगळ्यांशी बोला आणि आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे, ज्या प्रकारे आपल्याला जर इच्छा असेल, आपल्याला देणगी द्यायची असेल, त्यांच्याशी बोलायचं असेल, त्यांच्याशी समुपदेशन करायचं असेल तर आपण अवश्य येऊ शकता. कधी कधी तुमचा पैसा, तुमचं अन्नधान्य हे कामी पडत नाही, तर आपले फक्त 2 गोड शब्द हे त्यांना खूप आशा आणि धीर देतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. वा, एकदम छान. हं.